कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं बाजी मारत एकतर्फी विजय मिळवलेला आहे. महायुतीच्या या प्रचंड मोठ्या विजयानंतर काही पराभूत उमेदवारांसह अनेकांनी मतदान यंत्रावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. अनेक जण आरोप करत आहेत की सत्ताधाऱ्यांनी मतदान यंत्रामध्ये गडबड केल्यानं त्यांना एवढा मोठा विजय प्राप्त झालेला आहे. अशामध्येच आता दापोलीचे पराभूत उमेदवार sanjay kadam यांनी राज्यामध्ये ईव्हीएममध्ये मोठा घोटाळा झाला असून sanjay kadam यांनी निवडणूक यंत्रणेचा निषेध केलाय. या पुढच्या निवडणुका बॅलेट पेपरवरती घेण्याची मागणी sanjay kadam यांनी केलेली आहे. याबाबतचं पत्र दापोलीच्या प्रांत अधिकाऱ्यांना sanjay kadam यांनी दिलंय.
मतमोजणी आणि त्याच्यानंतर आले राज्यातले सगळे विधानसभेचे निकाल. या निकालातून प्रत्येकाच्या मनामध्ये आपण दिलेलं मतदान हे मतपेटीत झालंय हे सिद्ध होत नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये संशय तयार झालेला आहे. म्हणून राज्यामध्ये सगळ्या ज्या ई व्ही एमच्या मशीन आहेत या मशीनच्या बाबत कसे कसे काय काय घोटाळा झाले, मशीन बॅटऱ्या कशा चार्ज झाल्या, याच्याबाबतचे जे काय सगळे प्रश्न आहेत त्या लोकांच्यामुळे मनामध्ये एक ह्या ई व्ही एमच्या बाबत लो भीती तयार झाली की पुढच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये जर असंच चाललं तर मग आपण मतदान कशाला करायचं, मतदान आपलं केलेलं मत आपल्याला आपल्याच उमेदवाराला जाईल काय, हे आता या लोकांच्या बाबतच्या मनामध्ये संभ्रम तयार झाला आहे. संपूर्ण राज्याचे निकाल पाहिलेत तर आपण चार महिन्यापूर्वी लोकसभेला एकतीस खासदार निवडून आले महाविकास आघाडीनं आणि तेथे आता विधानसभेला आपल्याकडे विरोधी पक्षनेता सुद्धा त्याच्यामध्ये राहिला नाही आणि मग एवढं कधी नव्हतं झालं. आजपर्यंत या ठिकाणी पाहिलं तर भाजपचे शंभर टक्के आमदार त्यांचे एकशे पाच होते, एकशे पाचमध्ये कमी झाला नाही. राष्ट्रवादी अजित पवारचा एकही चाळीसपैकी एक कमी झाला नाही. शिंदे गटाचा एकनाथ शिंदेचा त्यांच्या चाळीसपैकी एकही कमी झाला नाही. आणि त्याच्यामुळे हे निवडणूक मतपेटी आल्या ते लोकांच्या मनात संशय आहे, त्यांनी येतानाच सगळे मॅनेज करून आल्या. मतदारांनी मतं टाकलेत पण त्यातली मतं त्या ठिकाणी मतं पेटीद्वारे त्या ठिकाणी ई व्ही एम मात्र मात्र ई व्ही एमच्या माध्यमातून हॅक केली गेलीत, मशीन मॅनेज झालं याच्याबद्दल संशय आहे. म्हणून आपण आज सगळ्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रांत dapoli थोरबोले साहेब यांना आपण निवेदन दिलेलं आहे की त्याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये बॅलेट पेपरनी जसं जुनं होतं तशाच पद्धतीनं मतदान घ्यावं अशी विनंतीचा आपला महाविकास आघाडीचे पत्र दिलेलं आहे. राज्य शासन.
sanjay kadam यांनी ईव्हीएम वरती शंका व्यक्त करत टीका केलेली आहे. मतदारांनी मतं दिलीत मात्र ते हॅक झालं असा आरोप sanjay kadam यांनी केलेला आहे. Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.